नमस्कार, Kiran Shinde या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज अशी एक गोष्ट सांगणार आहे की तुम्ही त्यातनं काही बोध घेऊ शकताल किंवा त्या गोष्टीचं ऐकून तुम्ही त्या गोष्टीपासून इन्स्पायर होऊ शकताल. एक श्रीमंत व्यक्ती असतो, बिझनेसमॅन, मोठा बिझनेसमॅन असतो. मग तो एका गावाला त्याची आहे ना जागा घेतो, फॅक्टरी उभा करण्यासाठी जागा घेतो. मग तो ती जागा पाहण्यासाठी जातो. त्या गावाच्या आहे ना म्हणजे गावाजवळ येतो, पण जागा काय ती जागा नदीच्या त्या पलीकडे असते, नदीच्या त्या पलीकडच्या काठाला असते. मग त्याला आहे ना नावनी जावं लागते. मग ते नाववाल्याला बोलवला, नावमध्ये बसला आणि चालू लागला. मग त्या नावला आता काय करायचं, बसण्यापेक्षा बोलायला बरं म्हणून त्या नाववाल्याला विचारतो की तुझं नाव काय आहे. मग तो म्हणतो नाव आबा आहे आणि मी बोट चालवतो. हो का, म्हणजे तुझं शिक्षण किती झालंय, सहज विचार, शिक्षण किती झालंय म्हणतो. मग तो म्हणतो मला शिकायची खूप इच्छा होती, पण माझी सातवीच झाली. सातवी झाल्यावर माझे वडील एक्सपायर झाले आणि मी मोठा असल्यामुळं घरात मुलगा, सगळी जबाबदारी माझ्या ना अंगावर आली. हो का, मग तू दुसरं काय केलं नाही, म्हणजे हेच का बोट चालवायचंच का घेतला? मग मला माझ्या वडिलांची बोट आहे, माझे वडील पण आहे ना बोट चालवत होते. मग त्यांच्या ना मागे मग हे बोट कोण चालवणार, मग दुसरं काय करण्यापेक्षा मी वडिलांच्याच बोट पुढं चालवू लागलो. हो का, बिझनेसमॅन शांत बसतो. मग बोटवाला विचारतो, साहेब तुम्ही इकडे कसं काय? काय नाही, मी इथं जागा घेतली आहे, पाहायलाच चाललो आणि <laughs> काही दिवसांनीच इथं माझी फॅक्टरी उभा राहणार आहे, बिसलरी कंपनी मी चालू करणार आहे म्हणतो तो. बिसलरी कंपनी कशाची? पाणी, जी बाटलीत पाणी विकायला असतं ना त्याची. म्हणजे ती कसं काय विकतात? तू शहरात गेल्यावर पाहिला असशील. नाही, मी शहरात कधी गेलो नाही. कधीच नाही गेला? तो व्यक्ती म्हणतो, बिझनेसमॅनवाला म्हणतो, कधीच गेला नाही तू? तो नावाला म्हणतो, हो मी कधीच गेलो नाही. अरे अशा आयुष्याचं काय, म्हणजे ह्या बाटल्या शहरात विकल्या जातात बिसलेरीच्या, ती त्याची फॅक्टरी मी टाका लागलो, त्यासाठीच मी ती जागा पाहायला चाललो. तू कधीच आहे ना शहरात गेला नाही. अरे तुझ्या आयुष्याचा असला म्हणजे असा काय उपयोग आहे की तू इथेच जन्मला, इथेच म्हणजे सर्व, तू कुठं फिरला नाही काय नाही, गावाच्या बाहेरच पडला नाही, म्हणजे तुझं आयुष्य काय रे म्हणला. मग एक क्षणासाठी त्या नाववाल्याला खूप वाईट वाटतं, खूप वाईट वाटतं आणि ते मनोमनीच विचार करतं, अरे च्या साहेब म्हणतात ते पण बरोबर आहे, आपले वडील गेलते तेव्हाच आपण आहे ना शहरात गेलो असतो, दुसरं काहीतरी केलं असतं तर आपल्याला चार पैसे भेटले असते, माहिती भेटली असती आणि हे थोडंफार कमवून आपलं घर जे चालवतं ते चांगलं आपण कमवलं असतो, शहरात गेलो असतो तर. कुठं तर त्याला खंत वाटत असते, खंत वाटत असते आणि जात जात त्याच्या मनात म्हणजे दुर्लक्ष होतं नाव चालवण्यात, आणि नाव चालवण्यात दुर्लक्ष झाल्यामुळं त्याची नाव धडकती दगडाला.
दगडाला, नदीत ना दगड असते मोठा, दगडाला धडकते. दगडाला धडकल्यामुळे ना नावमध्ये आहे ना एक छेद होतो, छेद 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 होतो. मग ते छेदामधनं म्हणजे बुडकामधनं पाणी येत असतं. पाणी येतं आणि मग त्याला कळते की अरे बापरे, आपल्याकडनं तर खूप मोठी चुकी झाली. ह्या विचार करण्याच्या नादात आपण विसरून गेलो की आपण नाव चालवायला लागलो आणि त्याच्यामुळे नुकसान झालं आपलं आणि आता आपण बुडणार असा विचार येतो. मग तो बिझनेसमॅन म्हणतो, अरे हे काय झालं, आता काय करायचं आपण, मग आपण आता मरणार का, बुडणार का? मग तो चांगलंच ह्यांना उत्तर देतो, भले माझ्या वडिलांनी ह्यांना मला शिक्षण ना का शिकविना, मला चांगले म्हणजे चांगला संस्कार ना का करेना, पण माझ्या वडिलांनी हे संस्कार केलेत की दुसऱ्याला वाचवायचं. तुम्हाला पोहता येते का? तो म्हणतो नाही. मग तुमच्या असले संपत्तीचा काय उपयोग आहे? माझ्याकडे भले संपत्ती ना नसे ना, पण माझ्या वडिलांनी शिकवले की बुडणाऱ्याला वाचवायचं, बुडणाऱ्याला वाचवायचं हे शिकवलंय. काळजी करू नका, तुम्ही मला घट्ट धरा, मी तुम्हाला किनाऱ्याला नेतो, म्हणजे बाहेर नेतो पाण्याच्या, काळजी करू नका म्हणतो. मग त्या बिझनेसमॅनला आपली चुकी आहे ना लक्षात येते आणि त्या नाववाल्याची त्यावेळेस माफी मागतो. मग ह्या गोष्टींना शिकण्यासारखं काय आहे की आपण एखाद्याला चिडवतो का नाही, एवढं पण तुम्ही चिडवू नका, एवढं पण त्या समोरच्या व्यक्तीची चेष्टा करू नका की जेणेकरून एवढं त्याला ना म्हणजे असा अपमान करू नका की जेणेकरून त्याची त्यालाच ना काय म्हणतात लाज वाटल किंवा ना दुःख होण्यासारखं असं एवढं पण समोरच्याला बोलू नका की त्याला एवढं दुःख होईल की त्याला समजत नाही आपण काय करतोय आणि काय नाही. पण ती दुःख तुम्ही दुःख देचाल पण त्याच्या पुढच्या क्षणाला तुम्हाला दुःख भेटेल, आहे का नाही? मग त्या व्यक्तीची मदत घेतल्याशिवाय तुम्हाला पर्यायच नाही. त्यामुळं कुणाचीही पण ना चेष्टा करता किंवा कुणाला खालीपणा एवढा दाखवू नका की पुढे जाऊन आपल्याला मदतीचा हात त्यालाच मागावा लागेल, बरोबर का नाही? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्कीच करा. धन्यवाद.